नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. स्वामी समर्थ महाराज हे केवळ एक संत नव्हते, तर साक्षात दैवी शक्तीचे रूप होते. त्यांच्या भक्तांवर ते नेहमीच कृपा करतात, मग संकट कितीही मोठं असो. ही कथा आहे एका गूढ वाड्यात घडलेल्या अद्भुत चमत्काराची, जिथे स्वामी समर्थांनी स्वतः एका भक्ताला संकटातून वाचवलंय. चला तर मग या कथेला सुरुवात करूया. साताऱ्याजवळील एक जुना मोठा वाडा. त्या वाड्यात अनेक वर्षांपासून गूढ गोष्टी घडत होत्या. रात्री वाड्यातून विचित्र आवाज यायचे. कधी कपाट आपोआप उघडायची, तर कधी कुणाला पायऱ्यांवर चालण्याचा भास व्हायचा. गावात अशी चर्चा होती की त्या वाड्यात एक अनिष्ट शक्ती वावरत आहे. या वाड्यात माधव पाटील नावाचा एक तरुण राहत होता. त्याचे आजोबा स्वामी समर्थांचे निस्सीम भक्त होते. पण माधव मात्र त्या चमत्कारांवर फारसा विश्वास ठेवत नव्हता. एक रात्री माधव अभ्यास करत असताना त्याला अचानक वाड्यातून एक विचित्र आवाज आला. तो उठून पाहायला गेला, पण तिथे कुणीच नव्हतं. तो परत खोलीत आला. तेव्हाच कपाट आपोआप उघडलं आणि त्यातून स्वामी समर्थांची एक जुनी मूर्ती खाली पडली. त्याच्या अंगावर काटाच आला. तेव्हाच एका कोपऱ्यातून त्याला एक काळसर छाया दिसली. ती हळूहळू त्याच्या दिशेने सरकत होती. त्याने घाबरून दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, पण दरवाजा आतून बंद झाला होता. त्याला स्पष्ट जाणवलं की त्याच्यावर कुठली तरी अनिष्ट शक्ती हल्ला करते. घाबरलेल्या माधवने जोरात ओरडायचा प्रयत्न केला, पण त्याचा आवाजच निघेना. त्याला भयंकर भीतीने जखडून टाकलं. त्या काळ्या छायेत त्याच्यावर झडप घातली आणि अचानक संपूर्ण खोलीत स्वामी समर्थांचं नाव घुमलं. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्या शब्दांबरोबरच स्वामी समर्थांची ती पडलेली मूर्ती प्रकाशमान झाली आणि त्यातून एक तेजस्वी किरण बाहेर पडलं. त्या प्रकाशाने ती काळी छाया तिथून अचानक नाहीशी झाली. माधव सुन्न झाला. त्याला कळून चुकलं की स्वामी समर्थ त्याचं रक्षण करण्यासाठी प्रत्यक्ष प्रकट झाले होते. त्या रात्री त्याला झोपही आली नाही. सकाळ होताच तो स्वामी समर्थांच्या मूर्तीसमोर नतमस्तक झाला. त्याने ठरवलं की आता तोही स्वामींच्या भक्तीचा मार्ग स्वीकारेल. त्याच दिवशी त्याच दिवसापासून वाड्यातील सगळ्या घटना अचानक थांबल्या. कुठलीच विचित्र आवाज येईनासे झाले आणि वाड्यात एक शांत आणि प्रसन्न ऊर्जा पसरली. गावातील लोकांनीही हे बदल पाहिले आणि सर्वांनी ठरवलं की त्या वाड्यात स्वामी समर्थांचं एक मंदिर बांधायचं. काही महिन्यातच माधवच्या वाड्यात स्वामी समर्थांचं एक मंदिर उभारण्यात आलं. गावातील भक्त तिथे येऊन प्रार्थना करायला लागले. माधवने स्वामी समर्थांच्या लीलांचा प्रसार सुरू केला. तो जिथे जाई तिथे त्याने हा अनुभव सांगितला. स्वामी समर्थ कुठल्याही संकटात त्यांना सोडत नाही.
आजही त्या मंदिरात कुणीही संकटात असलेला भक्त आला की त्याला स्वामींच्या पादुकांजवळून एक शांत ऊर्जावान आवाज ऐकू येतो, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ही कथा आपल्याला शिकवते की जो खऱ्या भक्तीने स्वामी समर्थांचा धावा करतो त्याला ते कधीच एकटं सोडत नाही. संकट कितीही मोठं असो, स्वामी समर्थांची कृपा असेल तर ते नक्की मार्ग दाखवतात. जय जय स्वामी समर्थ.
मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.